नमस्कार मित्रांनो मित्रांनो लोककल्याण न्यूज चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, के बी पी कॉलेजमध्ये अकरावी कला, अकरावी सायन्स, अकरावी कॉमर्सचे ॲडमिशन म्हणजे अर्ज प्रक्रिया चालू झाली आहे. जिल्हा परिषद शाळेप्रमाणे हे जी ॲप्लिकेशन चालू झालेले आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता समोर इकडच्या बाजूला सगळे फॉर्म भरण्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म चालू आहेत. मेरिटप्रमाणे याची लिस्ट लागू शकते अकरावीचीही आणि त्याप्रमाणे आर्ट, कॉमर्स आणि सायन्सची जे प्रवेश प्रक्रिया प्रक्रिया पूर्ण होईल आणि सोळा जूनपासून, पंधरा जून ते सोळा जूनपासून कॉलेज रेग्युलर चालू होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला जर पंढरपूरमध्ये के बी पी कॉलेजमध्ये आपल्याला आपले लहान विद्यार्थी मुलं अकरावीसाठी ॲडमिशन घेण्यासाठी इच्छुक असतील तर त्यांना तुम्ही तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना इथं ॲडमिशन घेण्यासाठी ही क ॲडमिशन घेऊ शकता तुमचे विद्यार्थ्यांचे. धन्यवाद.